नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या नवीन व्हिडिओमध्ये आपण भारताचा इतिहास हा टॉपिक पाहणार आहोत. या व्हिडिओचा हा भाग दहा आहे. पोलीस भरती व तलाठी भरती यांसारख्या परीक्षेतील प्रश्न या व्हिडिओमध्ये घेण्यात आलेला आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, सातवाहनांची राजधानी कोणती होती? पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, प्रतिष्ठान. प्रतिष्ठान ही सातवाहनांची राजधानी होती. प्रश्न क्रमांक दोन, क्रांतिसिंह नाना पाटील यांनी डॅश डॅश ही सेना उभारून राष्ट्रीय चळवळीत योगदान दिले. दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, तुफानी सेना. क्रांतिसिंह नाना पाटील यांनी तुफानी सेना उभारून राष्ट्रीय चळवळीत योगदान दिले. प्रश्न क्रमांक तीन, सातारा येथे सैनिक स्कूलची स्थापना झाली तेव्हा भारताचे संरक्षण मंत्री कोण होते? तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, व्ही के कृष्ण मेनन. सातारा येथे सैनिक स्कूलची स्थापना झाली तेव्हा भारताचे संरक्षण मंत्री व्ही के कृष्ण मेनन होते. प्रश्न क्रमांक चार, ब्रिटनमधील मजूर पक्षाचे पंतप्रधान डॅश डॅश यांनी जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस पूर्वी भारताला स्वातंत्र्य देण्याची घोषणा दिली होती. चौथ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, क्लायमेंट ॲटली. ब्रिटनमधील मजूर पक्षाचे पंतप्रधान क्लायमेंट ॲटली यांनी जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस पूर्वी भारताला स्वातंत्र्य देण्याची घोषणा दिली होती. प्रश्न क्रमांक पाच, अष्टांग मार्गाच्या आचरणासाठी पंचशील नियम कोणी सांगितले? पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, गौतम बुद्ध. अष्टांग मार्गाच्या आचरणासाठी पंचशील नियम गौतम बुद्ध यांनी सांगितले. प्रश्न क्रमांक सहा, अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे त्रेपन्न रोजी कोणता करार करण्यात आला? सहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, नागपूर करार. अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे त्रेपन्न रोजी नागपूर करार करण्यात आला. प्रश्न क्रमांक सात, संयुक्त महाराष्ट्र आंदोलनावेळी डॅश डॅश या केंद्रीय अर्थमंत्र्याने राजीनामा दिला. सातव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, चिंतामणराव देशमुख. संयुक्त महाराष्ट्र आंदोलनावेळी चिंतामणराव देशमुख या केंद्रीय अर्थमंत्र्याने राजीनामा दिला.
प्रश्न क्रमांक आठ, फ्रेंच राज्यक्रांतीचा डॅश डॅश हा उद्गाता मानला जातो. आठव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए रुसो. फ्रेंच राज्यक्रांतीचा रुसो हा उद्गाता मानला जातो. प्रश्न क्रमांक नऊ, सातवाहन घराण्याचा संस्थापक कोण आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सिमुक. सातवाहन घराण्याचा संस्थापक सिमुक आहे. प्रश्न क्रमांक दहा, हिंदूवरील जिझिया कर कोणत्या सम्राटाने रद्द केला? दहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी सम्राट अकबर. सम्राट अकबराने हिंदूवरील जिझिया कर रद्द केलेला आहे. तुमच्यासाठी एक खास प्रश्न, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. प्रश्न आहे, सन अठराशे दोन मध्ये डॅश डॅश या पेशव्याने इंग्रजांच्या तैनाती फौजेचा करार केला. त्याचे ऑप्शन्स आहेत option A Madhavrao, option B Raghunathrao, option C दुसरा बाजीराव, ऑप्शन डी यापैकी नाही. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करावे. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.